श्री गुरुभ्यो नमः. यामाहु सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगः तां धर्मचरणं शंभो प्रणमामि परां शिवम. प्रप्रथमः आराध्य सद्गुरूंना स्मरण करून वीरशैव महामत स्थापनाचार्यवर्य जगदादी जगद्रेणुकादी पंच आचार्य बसवादी प्रमथगण मन्मथादी शिवसंतगण तसेच श्रीमठाचे मूळ कर्तृपुरुष श्री सिद्धयोगी संजीवनी समाधीस देखील साष्टांग प्रणिपात करून आजचा हा परमपवित्र असे गुरुपौर्णिमेच्या उत्सवाच्या निमित्तानं आयोजित गुरुपूजन, इष्टलिंग पूजा, तीर्थप्रसाद आणि महाप्रसादाची या आजच्या कार्यक्रमामध्ये सातत्याने प्रतिवर्ष आजचा दिवस प्रसादाचं अन्नदानाची सेवा करणारे श्रीयुत केशव सोनटक्के सर व त्यांचा परिवार, त्यांचं नाव, आणि त्याचबरोबर यावर्षी त्यांना पुत्र संतान प्राप्त झाल्याबद्दल मीही देखील अन्नदान करतो म्हणून आले श्रीयुत माधव साखरे आणि स्वामी उपस्थित सर्व श्रीमठाचे सद्भक्त मंडळी, माता भगिनी, नवतरुण आणि विशेष करून ह्यावर्षी गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं गुरुमाऊलीला छप्पन भोगाचं नैवेद्य अर्पण करणारे सर्व आपलं महिला भजनी मंडळ, आलेले सर्व सद्भक्त मंडळी, माता भगिनी, नवतरुण, आजचा हा दिवस समस्त जगभरामध्ये गुरुचा दिवस म्हणून आज साजरे केला जातो. आज आपण पाहतो प्रत्येकाने आपल्या आपल्या मठामध्ये आपल्या आपल्या गुरुमाऊलीला जे काही मानलेलं गुरु असेल किंवा कुळगुरू म्हणून देहगुरू म्हणून जे कोणी आहे त्यांच्यापर्यंत जाणं यथा प्रकार आपली सेवा करून दर्शन आशीर्वाद घेण्याचा आजचा हा दिवस आहे. त्याचप्रमाणे श्री गणाचार्य संस्थान मठाचे देखील आज हजारो भक्तांची आज इथं उपस्थिती लाभलेली आहे. खरं म्हणजे आज आपल्याला हा कार्यक्रम शिवयोग मंगल कार्यालय खाली घ्यायचं होतं. सकाळीपासूनच वरुण राजाचं थोडाफार अवकृपा झालं. सकाळी सात वाजेपर्यंत आपण प्रयत्न केला खालीच कार्यक्रम करावा म्हणून, परंतु तुम्हा सगळ्यांची गैरसोय होईल, कारण कधी पाऊस जास्त येईल कमी येईल काही सांगता येत नाही. म्हणून यथा प्रकार आपलं जे काही श्रीमठाचं जे काही जागा आहे आपलीच हा श्रीमठामध्ये हा कार्यक्रम नियोजित केला. अनेक लोकांना थोडंफार गैरसोय होत आहे, तर कोणीही काहीच मनात न बाळगता जे कुठं जागा भेटली त्या त्या ठिकाणी बसायचं आहे.
कारण आज आपले मेळा मंडळ छप्पन भोगाचे नैवेद्य दाखवलेत. आता एवढा मोठ्या संख्येने सगळेजण जमलात तर मला किमान छप्पन मिनिट तर बोलावं असं वाटते. पण म्हणून थोडासा तुम्हाला म्हणजे जे काही तुम्ही कुठं थांबलात त्या त्या ठिकाणी तुम्ही बसलात तर थोडाफार विषय बोलता येतो, नाहीतर तुम्ही थांबला तर लवकर संपवा असं वाटू लागले. कारण आज आपल्याला यथाप्रकार इष्टलिंग पूजा झाला, आता सर्वांना तीर्थप्रसाद द्यायचा आहे, म्हणून सर्वांनाही सुद्धा तीर्थप्रसाद मी दर्शन देणारच आहे. त्याच्यामुळं कोणी काही गडबड करायचं नाही. किती शांत पद्धतीने तुम्ही बसून घेतो तेवढं सगळ्यांना व्यवस्थितपणे सगळं काही भेटतं. म्हणून आजचा हा श्रीमठाचं जे काही कार्य आहे, गेले सतरा वर्ष श्रीमठामध्ये श्रीमठाच्या गादीवर बसल्यापासून दोन हजार आठ ते आजपासून आपण विचार केला, गणाचार्य मठ संस्थानचे जे काही शिष्य परिवार आहे तर संबंध महाराष्ट्र असेल, तेलंगणा असेल, कर्नाटकचे काही भागामध्ये देखील शिष्य परिवार पसरलेले आहे. मग अशी शिष्यांना एकत्रित करायचा असेल तर तो आजचा दिवस आहे. आणि दुसरा एक दिवस म्हणजे ते गुरुमाऊलीचं पुण्यतिथी म्हणजे तो सप्ताहाचा दिवस. या दोन दिवस मात्र आवर्जून सर्व भक्त मंडळी एकत्रित तुम्ही जमतात. मग जमल्यानंतर पुढं काय करायचं? आज वाटू लागले सगळ्यांना, काय वाटू लागले सांगा बरं मनामध्ये? कधी दर्शन भेटते मी कधी मोकळं व्हावं, बरोबर आहे का? बाकी लोकांना तेच आहे, ते उशीरनं आलेत पण लवकर दर्शन भेटावं म्हणतो. म्हणून तुम्ही घाई गडबड केलं तर तुम्हाला काहीच भेटणार नाही. कारण आपला हा वीरशैव संस्कृतीच असा आहे. संबंध देशभरामध्ये आम्ही पाहिलं तर वीरशैव संस्कृतीमध्ये देवापेक्षाही गुरुला महत्त्व दिलेली आहे. कारण आपला हा संस्कृती गुरुला सर्व सर्वे सर्व असं मानलेली आहे. म्हणून आपला हा वीरशैव परंपरा काय सांगतो, आपला हा धर्मग्रंथ कुठला आहे, धर्मग्रंथाचे माध्यमातून सर्व सिद्धांत कुठला काय विषय सांगतो त्याची देखील विचार प्रत्येकाने केलाच पाहिजे. आपण सगळे कोण आहोत? वीरशैव लिंगायत आहोत. लिंग पूजा करणारा, शिवभक्ती करणारा आम्ही सगळेजण आहोत. मग आपला धर्मग्रंथ श्री सिद्धांत शिखामणी आहे. बसवादी शरणांचं वचन साहित्य आहे आणि संत शिरोमणी मन्मथ माऊलींचं परमरस ग्रंथ आहे. या सर्व ग्रंथाच्या माध्यमातून काय सांगितलेले आहे तर श्री सिद्धांत शिखामणी आपण घेतलं तर जगद्गुरु रेणुकाचार्याने या पृथ्वीवर धर्म प्रचार प्रसार करण्याकरिता भगवंताला गुरुस्वरूप दिलेली आहे. भगवंत प्रत्यक्षात येता येत नाही म्हणून काय केलं, गुरु स्वरूपामध्ये अप्रत्यक्ष महादेव प्रत्यक्ष गुरुरूपेण, म्हणजे अप्रत्यक्ष राहणारा जे काही भगवंत आहे तो गुरु स्वरूपामध्ये प्रत्यक्ष त्या भूमीवर आलेले आहे. म्हणून त्या गुरु काय करतात तर गुरु तुमचं अज्ञानाचा नाश करून ज्ञान प्रदान करणारा असतो.
आत्मज्योत प्रज्वलित करून तुमच्या जीवनामध्ये प्रकाशमय जीवन करण्याचा उपदेश करतो. म्हणून तशी गुरुचा उपदेश तुम्हाला व्हायचा असेल तर तो माध्यम आहे, तो म्हणजे इष्टलिंगाचे माध्यम आहे. कारण आपल्यामध्ये आपण काय करतो, साधक आपण सगळेजण झाला पाहिजे. कारण इष्टलिंग दिलं तो साधण्याचा मार्ग आहे, फक्त गळ्यात धारण करण्यासाठी नाही. कारण आपला हा अज्ञान दूर व्हायचा असेल तर आपल्याला काय करावं लागतो, ज्ञानाच्या मार्गाकडे जावं लागतो. मग ज्ञानाच्या मार्गाकडे जाण्याकरिता आपल्याला साधन मार्ग फार महत्त्वाचा आहे. तो साधन म्हणजे इष्टलिंगाची पूजन आहे नित्य नियमाना. कारण आपल्याला प्रत्येक दिवस महाशिवरात्रीचा दिवस आहे. इतर भक्तांना काय म्हणतो, महाशिवरात्री दिवशी हुडकत जातात महादेवाकडे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशीच गुरुकडे येतात बरेच लोक, परंतु तसं नाही. आपला हा संस्कृतीमध्ये काय सांगतो, नित्य आपल्यासाठी महाशिवरात्र आहे, नित्य आपल्याला गुरुमाऊलीचे दर्शन होतो. कसं, एक मूर्ती त्रयोर्भागा गुरुलिंग जंगमः. गुरुलिंग जंगमाचं पूजा पाठ दर्शन एका मध्ये होतो, तो म्हणजे लिंग पूजनाच्या माध्यमातून. लिंग पूजा तुम्ही केलं तर ते काय आहे, गुरु लिंग जंगमाची पूजा आहे. कारण गुरुच तो लिंग स्वरूपामध्ये आपल्याकडे आलेला असतो, तोच जंगमाचे स्वरूप आहे. म्हणून गुरुलिंग जंगमाची पूजा करणं हे आपलं संस्कृती आहे. म्हणून तो करायचा असेल तर आपल्याला काय करावं लागतो, स्वतःची ओळख करून घ्यावा लागतो, स्वतःचे गुरु कोण आहे तिकडे बघावा लागतो. म्हणूनच आपल्याला संबंध महाराष्ट्रभरामध्ये आपल्याला अखंड शिवनाम सप्ताह चालू आहे. शिवनाम सप्ताहाच्या माध्यमातून संतांचे अभंग घेऊन अनेक वक्त्यांनी, अनेक कीर्तनकारांनी तुमच्या समोर गुरुचं महत्त्व सांगितलेले आहे, लिंगाचे महत्त्व सांगितलेले आहे. परंतु आपण त्या पद्धतीने आचरण करतो का? अनेक लोकांना प्रश्न करायची वेळ आलेली आहे. कारण आज असे लोकांचे फोन चालू होतं तर आपल्याला दीक्षा घ्यायचा आहे, दीक्षा घ्यायचा आहे, गुरु करून घ्यायचा आहे, गुरु करून घ्यायचा आहे. किमान प्रत्येकानं नाही नाही म्हणले तरी दोन अडीचशे लोकांचे संपर्क झाले. कारण गुरुपौर्णिमा आहे, आजचा दिवस दीक्षा भेटेल, गुरु उपदेश भेटेल. मग एवढा वर भागणार आहे का? आज आपल्याकडे काय झाले, भाव निर्माण झालं. काय म्हणून आम्ही दीक्षा घेतला पाहिजे, दीक्षा घेतला पाहिजे. आणि आपली माय मौलीनेही सुद्धा माहित आहेत, आठवा महिन्यात गरोदर सून बाहेर आले की पहिलं गुरुमाऊलीकडे आणतात. आज जागृत झालेले आहेत. आज प्रत्येकांना वाढतो माझ्या घरामध्ये दीक्षा घेतल्याशिवाय कोणी राहू नाही. प्रत्येकानं आज वाटू लागलं, परंतु तेवढ्यावर वागणार नाही. त्याच्याबरोबर इष्टलिंग पूजा म्हणजे तो साक्षात भगवंताची पूजा आहे, तो आपला महाव्रत म्हणून सातत्यानं चालला पाहिजे. आज प्रत्येकाने कळालं आम्ही कोण आहोत, लक्षात आलं, लिंगपूजा केलं पाहिजे हे कळालं, गळ्यात लिंग ठेवलं पाहिजे हेही कळालं, परंतु लिंगपूजा करायचं मात्र अवघड चाललेले आहे. आज इथं बसलात नित्य नेमान लिंगपूजा सगळं करतो का? किती लोक करतो? हातवरी करावर.
लिंग डाव्या हातात का उजव्या हातात? कारण लिंग पूजा करणं माहिती आहे, परंतु उजव्या हातामध्येच लिंग घेऊन बसणार आहोत. मग तशी लिंग पूजा होते का आपला? बघा, हे साधन इथून सुरुवात होतो. तुम्ही सकाळी उठल्यापासून स्नान केलं, लिंग पूजा करायला बसलं तर डाव्या हातामध्ये लिंग घेतला पाहिजे. आता तुम्ही पाहिलोत जवळपास दहा दीड तास तुम्ही इष्टलिंग पूजा पाहिलोत. लिंग पूजामध्ये महत्व कुणाला आहे? लिंगाला आहे. गुरु देखील लिंगाची पूजा केले, गुरु देखील लिंगावर तीर्थ घेतले. म्हणजे लिंग काय आहे? गुरु आणि लिंगामध्ये भेद नाही. म्हणून गुरु देखील तुम्हाला सांगण्याकरिता, तुम्हाला सांगावा, तुम्हाला दिसावा म्हणून हा इष्टलिंग पूजा आहे. पाहतो तुम्ही पूर्णपणे रुद्राभिषेक करून लिंगावर अभिषेक झालं. अनेक लोकांना तुम्ही लिंग पूजा करून घ्या म्हणून बोलवलं तर तुमचं काय काय क्रिया होतं? लिंगावर तीर्थ घेऊन तुम्ही प्यायचाच प्रयत्न करत होतो. मग तो लिंग पूजा करताना तीर्थ घ्यायचं नाही, कारण तीर्थाला एक महत्व आहे. तो तीर्थ म्हणजे गुरुपादाचं तीर्थ आहे. तो तीर्थ गुरुनी तयार करून, तो तीर्थ तयार करून स्वतः गुरुमाऊली घेतात आणि नंतर तो तुम्हा सर्वांना देतात. मग काय महत्व आहे ह्याच्यामध्ये? तर हा तीर्थ म्हणजे तुमचा जन्मातलं सर्व दुःख दूर करणारा आहे, तीर्थ तुम्हाला तारणारा आहे. म्हणून तशी तीर्थ तो गुरुपादाचे तीर्थ असतो, लिंगाचे तीर्थ प्यायचा नसतो. मग लक्षात घ्या, लिंगापेक्षाही गुरुला का महत्व आहे? अनेक लोकांना प्रश्न पडते, गुरुची पायाची पूजा करून तो तीर्थ लिंगावर घ्यायचा. अनेक लोकांना बरेच प्रश्न पडत असेल, म्हणजे गुरुची पायावर आम्ही ते पाणी टाकलं तोच आम्ही लिंगावर घेतो, मग गुरु श्रेष्ठ का लिंग श्रेष्ठ? प्रश्न पडतो का नाही? काही लोक जिज्ञासू असेल तर पडते, नाही तर काय उगं करू लागले करू द्या, बरोबर आहे का नाही? <clears throat> परंपरा आले महाराज करतेत आम्ही करावं, त्यांनी करतेत आम्ही. कधी तर तुम्हाला आले का डोक्यामध्ये गुरुची पायाचं तीर्थ लिंगावर का? म्हणजे तो लिंगाला देखील शुद्ध करायचं ताकद तो गुरुतीर्थामध्ये असतो. लिंग काय आहे? न बोलणारा आहे. लिंगाला काही शब्द आहे का? लिंगाला आकार आहे का? पण तोच लिंग का महत्व होतो? तर तो त्या लिंगावर गुरुचे तीर्थ पडल्यानंतर तुमचे लिंग देखील पवित्र होतो. म्हणून तो पवित्र लिंग तुमचा हा आत्मामध्ये येऊन तुमचा आत्मा प्रज्वलित करण्याकरिता साधनाच्या मार्गावर येणारा तो लिंग आहे. म्हणून तशी लिंग सगळा जण काय केलं पाहिजे? नित्य नियमानं पूजा आपण केला पाहिजे. म्हणून तसं करायचं असेल तर फक्त दीक्षा घेऊन भागणारा नाही, तर सर्वांना काही सूचना आहे, तो म्हणजे प्रत्येकांना दीक्षा द्यायचं आपलं कर्तव्य आहे. दीक्षा घेतलाच पाहिजे, परंतु त्यासाठी योग्य पद्धतीने जे काही नियोजन आहे तो मठामधून केलेले आहेत. म्हणून येणाऱ्या दिवसामध्ये <clears throat> श्रीमठामध्ये दीक्षाचे कार्यक्रम नक्की होणार आहे. म्हणून त्यावेळामध्ये सर्वांनी दीक्षा घ्या आणि दीक्षा जे कोणी घेतलात ना त्यांनी मात्र लिंग कुट्टीला अडकू नका.
अनेक लोकांना आजही प्रश्न पडतो, दीक्षा घेणाऱ्या संख्या वाढलं परंतु लिंग पूजा करणाऱ्या संख्या फार कमी झालं. कारण आज आम्ही विचारत नाही ना दीक्षा घेतलेल्यांची. आम्ही मी तर दोन हजार आठ पासून आजपर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत यादी काढलं, जवळजवळ आठ ते दहा हजार लोकांनी दीक्षा घेतलं. आठ ते दहा हजार लोकांनी दीक्षा घेतलात, जवळजवळ दोन ते तीन हजार लोक गुरु करून घेतलात. पण आठ ते दहा हजार लोकांना विचारता येते का? रोज तुम्ही पूजा करतो म्हणून कुणाच्याही घरी पाद्यपूजेला बोलवलं तर पहिला तुमचं घाई गडबड काय राहतो, कधी आम्ही एकदा पाय पडावा, कधी एकदा महाराजांना काढून द्यावं. मग आम्ही विचारायचा वेळ आला तर काय विचारतो? मग आपलीच जीवनाच्या अडचणी विचारतो. परंतु लिंगपूजा करताना काय अडचणी येतो, कसं लिंगपूजा केला पाहिजे, मग आपलं जीवनाची साधण्याची काय तर आम्ही विचारपूस केलो का कधी तर? मग का करत नाही म्हणजे आमची छंद तिकडं नाही. लक्षात घ्या, हे भवसागर आहे. इथं आल्यानंतर प्रत्येकाने आपलं आपलं कर्म भोगावाच लागतो. ते कोणी असेल, गुरु असेल, जगद्गुरु असेल, जे कोणी सामान्य माणूस असेल, जन्म घेतला नक्की मरावा लागतो, परंतु मरण्याच्या अगोदर मात्र त्याचं कर्माप्रमाणे त्याला भोग भोगावाच लागतो. परंतु ते भोग मात्र सुटणार आहे का? भोग सुटणारा नाही, परंतु तो भोगातलं जे काही प्रेशर आहे तो ना, अति होणारं जे काही आहे तो कमी करायचा असेल तर त्यावेळेमध्ये गुरुकृपा लागतो. गुरुकृपा लाभ झाला तर येणाऱ्या संकटावर मात करायची ताकद तुमच्यात येत. म्हणून आपला हा जीवनातला हा सर्व जे काही झंझट आहे हे कधीही संपणारा नाही, कारण आल्यानंतर ते भोगावाच लागतो. परंतु त्याचा अगोदर मात्र आपला हा जीवनात येण्यासाठी जे काही कारणीभूत आहे तो मायबापाची सेवा करणं, गुरुची सेवा करणं आणि गुरूंनी सांगितलेल्या मार्गावर आपलं जीवन क्रमण करणं, अशी आपले जीवन झालं तर तुमचे जीवन धन्य झाल्याशिवाय राहणार नाही. परत एकदा हा जन्म मिळणारा नाही, परत जन्म आम्हाला मिळणारा नाही. अनेक लोकांना वाटतो, म्हातारपणामध्ये विचारलं तर म्हणतो की महाराज कधी आम्ही जातो, कधी आमचे, कारण बघा म्हातारपणामध्ये फार वाईट वाटतो, परंतु तरुणपणामध्ये काहीतरी आठवण आले का आपल्याला? आले नाही. म्हणूनच आपला हा अखंड शिवनामा सप्ताह असेल, गुरुमाऊलीचे प्रवचन असेल, या सर्व माध्यम एवढ्यासाठी आहे, मला वारंवार जागृत करण्यासाठी आहे. जागृत व्हा, आपला हा खरा अर्थ काय आहे, खरं जीवनाचे अर्थ काय आहे हे समजून घेण्याकरिता एवढं सर्व खटोटो आपल्याला करावा लागतो. त्या पद्धतीने सर्वांनी जीवन व्यतीत करावा. अशी बोलण्यासारखं तर खूप आहेत, म्हणून जास्त न बोलता सर्व शिष्य व सद्भक्तांना सांगणं आहे, तर प्रतिवर्ष तुम्ही कुठेही गेला तर दोन कार्यक्रम मात्र अजिबात विसरायचा नाही. तो म्हणजे एक गुरुपौर्णिमाचा सोहळा, दुसरा मात्र तो मठातला सप्ताह. त्या दोन मात्र आपल्यासाठी सर्व काही बाजूला ठेवून दोन वेळ मात्र मठामध्ये यायचं, यथाशक्ती आपण सेवा केला तर तो होतो काय ते तुमचे जीवन पुनीत होतो. तसं करण्याकरिता आजचा हा दिवसामध्ये खूप अडचणी आल्या तरी सुद्धा एवढं संख्येने सगळेजण वेळात वेळ काढून आलात तर पुढच्या वर्षी एवढं काही अडचणी होणार नाही, कारण येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये आपला हा मंगल कार्य पूर्ण होणार आहे.
दोन तीन महिन्यामध्ये मंगल कार्यालयाचं पूर्ण काम होतो आणि पुढचं कुठल्याही कार्यक्रमाला कितीही मोठा पाऊस आला तरी सुद्धा कुठल्याही भक्तांना काही त्रास होणार नाही अशी व्यवस्था थोड्या दिवसामध्ये होणार आहे. एवढ्या ह्या प्रसंगामध्ये सांगत, कारण आज बरेच गोष्टी प्रवचन सांगण्यापेक्षा काही सूचना देखील सांगणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण आपल्या आताच आपले पाटील म्हणल्याप्रमाणे आजच्या दिवशी येणाऱ्या श्रावण महिन्याचे जे काय तो सूचना तुम्हा सर्वांना देत. आता अनेक लोकांच्या हातामध्ये पॉम्पलेट देखील आले असेल, तो म्हणजे या महिन्याचा श्रावण, या वर्षाचे श्रावण महिन्याचा अनुष्ठान तो श्रीमठामध्येच होणार आहे. मग मठामध्ये श्रावण महिना होऊ लागलं, अनुष्ठान होऊ लागलं तर करायचं काय? प्रत्येकानं वाटतो का नाही, मग असंच एक दिवस द्यायचं. मग कसं कसं नियोजन करायचं काय नाहीत, कारण मठामध्ये अनुष्ठान होऊ लागलं. सतरा वर्षामध्ये फक्त दोन वर्ष मठामध्ये झालं, पण बाकी सगळे पाच ज्योतिर्लिंग झालं, डोणगाव असेल, आपलं रातोळे असेल आणि <coughs> आजूबाजू अनेक गावामध्ये छोटा मोठा हंगरगा असेल, असे छोटा मोठा कार्यक्रम झाले, अनुष्ठान झाले. परंतु आज ह्या वर्षी श्रीमठामध्ये होत असताना आज एक सुवर्ण संधी म्हणून प्रत्येक गावातलं एक एक मंडळाने एकवीस दिवसाच्या अनुष्ठानामध्ये रोज एक गाववाल्याने जबाबदारी उचलला पाहिजे. रोज एक गावाचे एक दिवस तुम्ही घेतलं तर सकाळी सात वाजता तुम्ही मठामध्ये यायचं. श्रीमठाचे मूळ मूळ कर्तृपुरुष तो सिद्धयोगी महाराजांची संजीवनी समाधी रुद्राभिषेक करायचा, मोठे महाराज छोटे महाराज समाधीचा अभिषेक करून लिंगपूजामध्ये सहभाग व्हायचा. नंतर ह्याच ठिकाणी गादीवर दहा वाजता ठीक सामूहिक इष्टलिंग सामूहिक पाद्यपूजा होणार आहे. वरे सामूहिक इष्टलिंग पूजा झाल्यानंतर खाली गादीवर बसल्यानंतर सर्वांना देखील, आता तुम्ही पादपूजा पाहिलोत, काही लोकांना दिसले काही लोकांना दिसले नाही, <clears throat> परंतु गडबड घाई असल्यामुळे झालं. परंतु पूर्णपणे एक एकवीस दिवस श्रावण महिन्यामध्ये जे कोणी गावातले लोक यजमान म्हणून येतात त्या गावातले प्रमुख चार पाच जोडपे तुम्हीच निवडून पाठवून द्यायचं. त्यांचं नऊ वाजेपर्यंत सर्व काही झाल्यानंतर दहाच्या दरम्यान सर्व भजनी मंडळ सर्व गाव ग्रामस्थांनी मठामध्ये यायचं आणि गुरुपाद्य पूजामध्ये ह्याच गादीवर सगळ्यांनी तो कार्यक्रम पाहायचा. सर्वांनी दोन पाच आरत्या म्हणा, किती तुम्हाला आरत्या म्हणायच्या म्हणा, किती तुम्हाला पादपूजा करायचे करा. कारण अनेक लोक वाटतो श्रावण महिना आहेत मग मला पादपूजा करायला भेटले नाही, मला दर्शनच भेटले नाही, अनेक लोकांचे प्रश्न असतो. म्हणून आज वे वेग स्पेशल म्हणून ह्या वर्षी काय केलं मी, फक्त गादीवर म्हणजे कुठं पूजा होतो तिथं न करता आपला जे काही मूळ गादी आहे त्या गादीवर पाद्यपूजेचे कार्यक्रम ठेवलेले आहे, तो फक्त तुमच्यासाठी ठेवलेला आहे. म्हणून ठीक दहा वाजता जे कोणी गावातले यजमान होतो त्यांनी येऊन त्या ठिकाणी गुरुपाद्यपूजा करायचं. तो झाल्यानंतर महाप्रसाद होणार. ते झाले की दुपारी ठीक चार ते पाच दरम्यान या आणि आपल्या भागातलं अनेक खेडेगावामध्ये एक परंपरा चालू असतो तो पोतीचा. तो पोती आपल्याही मुखेडमध्ये महादेव मंदिरामध्ये गेले पन्नास वर्ष चालू होता, कोरोनामुळे बंद पडलं. परंतु आप आज परत एकदा आपली कमिटीचे सर्वांच्या मनाप्रमाणे चार ते पाच एक तास मात्र इथं पोथी वाचन आणि श्रवणाचे कार्यक्रम होतो. तो झाल्यानंतर मात्र सामूहिक शिवपाठाचे कार्यक्रम होणार आहे. जे कोणी गावातले यजमान असतो त्या गावातले सर्व मंडळी भजनी मंडळ यायचं आणि सायंकाळी शिवपाठ करून आपलं मूळ जे काही संजीवनी समाधी माऊली आहेत त्यांचा आरती करून रात्री सर्वांना प्रस्थान करायचं. म्हणजे दिवसभरातला हा चित्र हा चरण चालणारा आहे. तर <clears throat> सर्वजण महाशिव आपला हा श्रावण मासाचा सर्वांनी ह्या महापर्वाचे लाभ सर्वांनी घ्यावा. आणि त्याचबरोबर हे तर झालं आपला श्रावण महिना आणि श्रावण महिन्याची शेवटचं समाप्तीला म्हणजे पंचवीस ऑगस्टला मात्र त्या दिवशी दीक्षा अनुग्रहाचं मोठं स्वरूपात कार्यक्रम राहणार आहे. मग त्या वेळामध्ये एका महिन्याच्या आतच, कारण आता राहिले काही फक्त एक वीस एक महिना आहे, म्हणून पंचवीस ऑगस्टला अनुष्ठान समाप्तीच्या दिवशी मोठ्या स्वरूपामध्ये दीक्षा अनुग्रहाचे कार्यक्रम आहे. तर जे कोणी मुलाला आठ वर्ष झाला, मुला मुली असेल आठ वर्षापासून आता कितीही असो पुढं साठ वर्षाचा असो ऐंशी वर्षाचा असो काय अडचणी नाही, सर्वांनाही सुद्धा दीक्षाही घेता येतो आणि गुरु देखील करून घेता येतो. म्हणून त्या पंचवीस तारखेला दीक्षा आणि गुरुचा कार्यक्रम सर्वांनी सहभागी व्हायचं. हे झालं श्रावण महिन्याचे कार्यक्रम. मग परत एकदा <clears throat> एक मठामध्येच आम्हाला माहीत आहे अनेक ठिकाणी तुम्ही यात्रेला जातो, अनेक ठिकाणी मोठमोठे यात्रेत गेल्यानंतर त्या त्या ठिकाणी अन्नसत्र चालू राहतात. मग अनेकाला वाटतं की हे अन्नसत्र चालू आहे, मग त्या ठिकाणी जाणार, प्रसाद घेऊन येणार. मग तिथून आल्यानंतर आज मुखेडल्या बरेच लोक आल्यानंतर माझं चर्चा केलेत, महाराज आपले अनेक ठिकाणी आम्ही यात्राला गेल्यानंतर तिथं अन्नदानाचे एवढा मोठा चालतो, मग मुखेडमध्ये कुठेही नाही, मग मठामध्ये चालवायला काय अडचणी आहे का? मी म्हणलो काय हरकत नाही, शंभर टक्के मठामध्ये आम्ही चालवत. त्यासाठी एक समिती निवडली आम्ही. त्या समितीमध्ये शिवानंद बंडे असेल, चिवळे असेल, सचिन मेन कुदळे असे अनेक मुलं आहेत. तो राजू एकाळेपासून फक्त एक पंधरा वीस मोजक्या लोकांचे नाव का घेतलो तर ते प्रमुख आहेत, परंतु त्याचं बरोबर सहकार्य करणारे जवळजवळ जवळपास चाळीस ते पन्नास मुलांची एक तरुण फौज तयार झालेली आहे. एक चाळीस मुलं अशी तयार झालेले आहेत त्याने. तर त्यांचं म्हणणं आहे की आम्ही वर्षाचे बारा महिना म्हणजे तीनशे पासष्ट दिवस जे कोणी हा मठामध्ये येईल तो बिनमुख जाऊ नये, म्हणून त्यासाठी महाप्रसादाची व्यवस्था म्हणजे नित्य अन्नसत्राची व्यवस्था सुरुवात करणारे आहोत. मग त्यासाठी काय आहे तर एका दिवसाला पाच हजार शंभर रुपयाची सेवा आहे. एक वेळ तुम्ही पाच हजार शंभर देऊन तो दिवस तुम्ही निवडला तर तीनशे पासष्ट दिवसामध्ये वर्षाला एक दिवस तुमचा येतो, तर तुमचं एवढंच काम आहे, एक वेळ पाच हजार शंभर द्यायचं आणि नंतर वर्षभर नाही, कधीही आयुष्य द्यायचं नाही, कारण तो काय आहे, अजीव सभासद आहे. पाच हजार शंभर रुपये ते अजीव सभासद आहे, त्याचा अनेक लोकांना माहिती आहे. आज आपण संजीवनी समाधीला रुद्राभिषेक ठेवलो ना, किती लोक आज रुद्राभिषेकमध्ये येणार आहेत?
हातवरी करा बरं, नित्य रुद्राभिषेकमध्ये पावती पाडलेले बघ अनेक लोक इथं आहात ना, आज सर्वांना माहित आहेत. गेल्या सात आठ वर्षापूर्वी, जवळ नाही जवळपास दहा वर्षापूर्वी ओंकारप्पा शिवसा मंडळ गंगाधर पडल्या सर्व मंडळीने आज अनेक गावागावामध्ये घराघरापर्यंत गेलं. तीनशे पासष्ट दिवस म्हणजे नित्य अखंड रुद्राभिषेक आपला हा मूळ संजीवनी समाधीस्थल चालू आहे, अखंड रुद्राभिषेक चालू आहे. म्हणून त्याचबरोबरही सुद्धा नित्य अन्नदान म्हणून त्या ठिकाणी काय होणार आहे तर रोज एकेकांचं अन्नदान होणार आहे. म्हणून ते पूर्णपणे तीनशे पासष्ट दिवस एकदाच तुम्ही पाच हजार शंभर दिला, तुम्ही आजीव सभासद झाला. वर्षाला एक दिवस तुमचं अन्नदान कुठला दिवस असते त्या दिवशी याचं या ठिकाणी सेवा करून तुमचं जे काही सेवा इथं करायचं तुम्ही प्रसाद घेऊन जायचं. हे नित्य अन्नसत्रा जे काही व्यवस्था आहे तो म्हणजे खास करून जे कोणी यात्रेकर आहेत, जे कोणी या खेडेगावातले लोक येणार आहेत, अनेक लोक तुम्हाला माहिती आहेत आपल्या शिंगणापूरला जायचं असेल तर तुम्हाला वाहन नाही, अनेक लोक रात्री मुक्कामला येतात, काट्या वगैरे होऊन सकाळी निघून जातात. मग अशी येणाऱ्या अनेक लोकांसाठी इथं ह्या ठिकाणी अन्नसत्र सुरुवात झाला तर तो दासोहम म्हणून सुरुवात झाला तर खऱ्या अर्थानं श्रीमठाचे वैभव तो वाढणार आहे. त्याकरिता सर्व तरुण मंडळी सुद्धा एकत्रित आलात तर त्यांना सर्वांनी सहकार्य करायचं आहे. तर प्रथम जे काही आद्यता आपल्याला द्यायचं आहे तो म्हणजे तीनशे पासष्ट लोक जे कोणी तुम्ही अभिषेकमध्ये ना तुमचे नाव घेतलात ना, पहिला तुमचा नंबर आहे. का म्हणजे तुम्ही दहा वर्षापूर्वी पहिला तुम्ही काय केलं, मागे पुढे न पाहता लगेच अकराशे रुपये देऊन तुम्ही सभासद झालात, तर त्या दिवशीची अभिषेक तुमचं आणि त्या दिवशीचं अन्नदान देखील तुमचं तसं होत असेल तर काही अडचणी नाही. म्हणून तीनशे पासष्ट लोक जे कोणी असेल तुमचा अभिषेकाचे असेल तर तुम्ही आठवणीनं मठामध्ये संपर्क करावा. आणि आजही जे कोणाला जाहीर करून जे कोणाला नोंदवायचं असेल तर इथं आपली मुलं थांबलेले आहेत, त्यांच्याकडे पावती बुक आहेत, त्यांच्याकडे तुमची नावं द्या आणि पाच हजार शंभर जमा करा. आणि ते येणारे पैसे, कारण अभिषेकाचे देखील पैसे आपल्याकडे एफ डी ठेवलेले आहेत, कारण आज आर्थिक व्यवहारमध्ये सगळेच परेशान आहेत, परंतु आपण मात्र एक नियम आम्ही ठरवलेला आहे, जे काही कार्य मठासाठी आहे तो मठासाठीच करायचं. अभिषेकाचे पैसे आजही एवढेच आहेत, तसं अन्नदानाचे देखील पैसे तो एवढेच राहणार आहे. म्हणजे या गुरुमठामध्ये गुरु महाराज असो नसो, कारण हे येणारा जाणारा शृंखला असतो, परंतु मठामधलं जे काही कार्य आहे तो अहोरात्र चालला पाहिजे. कारण इथं येणारा भक्त जे काही त्यांना इथं कुठल्याही प्रकारचं गैरसोय होता कामा नये. म्हणून त्या पद्धतीनं नित्य अन्नसत्रामध्ये देखील सातत्याने तुमचं जे काही सेवा करायचं असेल तर आज नाव नोंदणी करावं. आणि त्याचबरोबर आज <clears throat> श्रीमठामधून चालणारा अनेक कार्यक्रम तुम्ही काय करू लागलोत, घरामध्ये बसून बघू लागलो होत. आज एक यूट्यूब आणि फेसबुकच्या माध्यमातून आज जवळजवळ सांगायला काय हरकत नाही पस्तीस हजार लोक नित्य नियमाने कार्यक्रम बघतात. किती आहेत?
पस्तीस हजार लोक आहेत. आजही जे काही तुम्ही बघू लागलात गणाचार्य मठ संस्थान फेसबुकमध्ये तुम्ही गेलं तर आजचा हा कार्यक्रम जवळजवळ आठ ते दहा हजार लोक आज लाईव्हमध्ये बघू लागलेले आहेत. बघा, आज सत्तावीस हजार लोकांनी आज लाईव्ह बघू लागलेले आहे. मग लक्षात घ्या, संपूर्ण जगभरामध्ये ह्या माध्यमातून श्रीमठाचे अनेक कार्यक्रम तुम्हाला बघायला भेटू लागलं. तर तुमच्याकडे जे काही मोबाईल आहेत ते मोबाईलला वाईट कामाला न वापरता उगाच काय तर पाहून टाइमपास करण्यापेक्षाही मठातले पेजला लाईक तुम्ही केलं, सातत्याने कार्यक्रम येतो, प्रवचन येतो आणि त्या माध्यमातून तुमच्याही जीवनामध्ये अनेक प्रकारचे प्रकाश, म्हणजे तुम्ही इथं बसून पूर्णपणे ऐकायला भेटत नाही, कारण इथं बसलं की वेगळंच लागलेला असतो. मग कधी घराकडे जायचं, कधी तीर्थ भेटतो, कधी दर्शन भेटतो, कधी महाप्रसाद भेटतो, तुमच्या डोक्यात ते असतो आणि त्याच्याबरोबर मागचे लोक ढकलायचे वेगळाच असतो. मग ह्या गोंधळामध्ये तुमच्या डोक्यात काहीच बसणार नाही. परंतु घरामध्ये बसून मात्र तुम्ही ते पाहू लागलं तर शांत चित्ताने सर्व काही तुम्हाला व्यवस्थितपणे ऐकायला भेटतो. म्हणून हे जे काही टेक्नॉलॉजी आहे त्याचाही देखील सर्वांनी चांगले वापर करावा अशी या ठिकाणी सूचना देऊन आजचे जे काही सेवा करणार आहेत तो आपले सोनटक्के गुरुजी आणि साखरे त्या दोन्ही परिवारांचे सातत्यानं यावर्षी साखरे सुद्धा एक सामील झालेत. सातत्याने आपले सोनटक्के गुरुजी सातत्याने ह्या आजच्या दिवसाची अन्नदान सेवा त्यांनी करू लागलेले आहेत. तर आजचा हा प्रसंगामध्ये त्यांचं समवेत जे कोणी सेवा केले तसं तुम्हा सर्वांना अभिचिंतन व्यक्त करतो आणि माझा वाणीला विराम देतो. शिवम वेद सांब जय नमः पार्वतीपते शिव हर हर. श्रीम जगद्गुरु पंचाचार्य महात्मा बसवेश्वर संत शिरोमणी मन्मस्वामी. सगळेजण दोन्ही हात वरी करून मुठ्ठी बांधून भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, हर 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 हर.
विरूपाक्ष शिवाचार्य महाराज की जय.
एक सूचना आहे, आज तुम्हा सगळ्यांची सेवा करण्याकरिता डोणगावमधून वीस मुलं आणि जळकोटमधलं दहा मुलं आलेले आहेत. म्हणून आज तुम्हा सगळ्यांची ते व्यवस्था करणार आहेत. म्हणून आत्ता सर्वांनी व्यवस्थितपणे रांगेने तुम्ही आला तर सर्वांना तीर्थप्रसाद इथं घ्यायचा आणि महाप्रसाद घ्यायचा, आणि महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. आणि जे काही मुलं आहेत डोणगावमध्ये आले वीस मुलं, त्यांनी पहिल्यांदा पुढे यावं, त्यांनी शर्ट बनियान काढून हातामध्ये लिंग घेऊन तो वीस मुलाला पहिला पुढे पाठवा. जळकोटमध्ये आलेले ते दहा मुलं तेही देखील पुढे यावा, म्हणजे त्यांनी.